लोखंडी प्लेट चोरी करणारे बाहेर जिल्ह्यातील आरोपी वरुड पोलिसांच्या जाळ्यात अटकले आहेत. वरुड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोरचुंद ते चिचर गव्हाण रोडवरील बंधाऱ्यातील पाणी अडकवण्याकरता वापरण्यात येणाऱ्या दोन लाख नव्वद हजार रुपयांच्या एकसष्ट लोखंडी प्लेट चोरीला गेल्या. त्याचा तपास करून पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय.
वरुड पोलिसांनी लोखंडी प्लेट चोरी करणाऱ्या दोघांना जेरबंद केलंय. ठाणेदार अवतारसिंग चव्हाण यांनी पोलीस उपनिरीक्षक दीपक दळवी, अंमलदार विनोद पवार, राम बदने यांना गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुप्त माहितीच्या आधारे तपास करून पोलिसांनी नागपूर बिडगाव येथे राहणाऱ्या कुलदीप सिंग दर्शन सिंग जुनी वय वर्ष एकोणतीस, दुसरा युवराज लालचंद ठाकरे वय वर्ष बत्तीस नागपूर यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली आहे. त्यांच्याकडून लोखंडी प्लेट व मोडतोड केलेल्या प्लेट असा पाच लाख बारा हजारांचा माल व दहा लाख रुपयांचं वाहन असा पंधरा लाख बारा हजारांचा माल जप्त केला आहे. चार गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आले आहेत. ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद व वरिष्ठांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर, उपविभाग मोर्शी यांच्या मार्गदर्शनामध्ये अवतारसिंग चव्हाण ठाणेदार पोलीस स्टेशन वरुड यांनी दिलेल्या आदेशावरून पोलीस उपनिरीक्षक Deepak Dalvi, police head constable Vinod Pawar, police constable Ram Badne, police head constable Sachin Bhagat, Raju Chavan, Kiran Dahiwade तसंच पोलीस स्टेशन सायबरचे police head constable Sagar Dhapad, Chetan Gulhane, Ritesh Wankhede, Gunwant Shirsat यांच्या मदतीने केली. पुढील तपास ठाणेदार अवतारसिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक दळवी हे करत आहेत.